नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याची अतिशय जबरदस्त भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत, जी खायला तर अतिशय टेस्टी आहे, त्यासोबत पौष्टिकसुद्धा आहे. हलकी फुलकी जाळीदार ही नाश्त्याची रेसिपी आहे, तर बनवायला अतिशय सोपी आहे. अगदी एक वाटी पोहे आणि यामध्ये आपण वाटाणा वापरून हा जो नाश्ता आहे हा तयार केलेला आहे. अगदी तुम्ही बघता क्षणी बनवायला गेलं इतकी सोपी ही नाश्त्याची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्याकरिता रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर हा जो नाश्ता आपण तयार करत आहोत तो साधारणतः तीन ते चार जणांसाठीचा तयार करणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहे. पोहे जाड बारीक कुठलेही घेऊ शकता. सेम वाटीने पाऊण वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवाही जाड बारीक कुठलाही चालेल आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटाणा घेणार आहोत. तर एक वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. फ्रेश नसेल तर फ्रोझनवाला वाटाणा वापरला तरीही चालेल. सध्या मटरचा सीझन आहे त्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटाणा जरूर मिळेल. तर त्यात आता आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायचं आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तीन ते चार पाकळ्या आपल्याला लसणाच्या आणि एक इंच आलं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचेभर फ्रेश दही घालायचं आहे. दही जास्त आंबट घालायचं नाही. दह्याऐवजी ताक वापरलं तरीही चालेल किंवा ताकही नसेल आणि दही नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि एक चमचाभर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याऐवजी तुम्हाला गूळ वापरायचा असेल तर तो वापरू शकता किंवा दोन्हीही पदार्थ स्किप करायचे असेल तर ते सुद्धा स्किप करू शकता. अगदी पाव वाटीच्या आसपास यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि मस्त अशी याची पेस्ट तयार करून घेणार आहे. आवश्यकता लागली तर मिक्सरमध्ये वाटताना सुद्धा तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता ही जी पेस्ट आपली तयार झालेली आहे ती आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायची आहे आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला एकजीव करायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकताच एकजीव करून घेऊया. नंतर जसं जसं आवश्यकता लागेल पाण्याची तसं तसं यामध्ये आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तर हे पहा, सुरुवातीला मी कोरडंच भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. आता यामध्ये आवश्यकता लागेल तसं पाणी टाकून घेऊया. हे जे मिश्रण आहे आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अजून मी यामध्ये पाव वाटी पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे टोटल अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे एकदा पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया. अजून हे बरंचसं घट्ट आहे, कारण यामध्ये रवा आणि पोहे घातल्यामुळे हे मिश्रण अजूनच घट्ट होत जातं. आता हे जे मिश्रण आहे ना हे आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजे जो रवा आणि जे पोहे आहे ना ते छान व्यवस्थित भिजले जाईल. आणि आता नंतर यामध्ये पाण्याची आवश्यकता लागली तर ते सुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. तर आता हे दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर मिश्रण बरंचसं घट्ट झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं होतं. आता पुन्हा एकदा मी यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे, ते आता थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. हे जे मिश्रण आहे ना आपण ज्याप्रमाणे अप्पे तयार करतो त्यासाठी जसं मिश्रण तयार करतो ना अगदी सेम तसंच मिश्रण याचंसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी छान असं एकजीव केलेलं आहे. अजून यामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला बरोबर दोन वाटी पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आता इथे पाण्याचं जे प्रमाण आहे इथे तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला काहीशी अशा पद्धतीची ठेवायची आहे. लगेचच आता यात आपल्याला पाव चमचाभर हळद टाकायची आहे. तुम्हाला कुठले सुके मसाले वापरायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये वापरू शकता. मी फक्त हळद पावडर वापरणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे आपलं साधं जे घरातलं तेल असतं ना ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गरम केलेलं नाही तर नॉर्मल टेम्परेचरचंच हे तेल आहे, ते यामध्ये मिक्स करून घेऊया, ज्यामुळे आपला जो नाश्त्याचा पदार्थ आहे ना हा मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार तयार होणार आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनोचं टाकायचं आहे. साधारणतः एक चमच्याच्या आसपास इनो आपल्याला यामध्ये वापरायचा आहे, त्यामुळे आपला पदार्थ छान असा फुललासुद्धा जाणार आहे. तर आता इनो वापरायचा नसेल तर तुम्ही इथे खाण्याचा सोडा वापरू शकता. तो आता छान असा ॲक्टिवेट करून घेऊया. आणि इनो टाकल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर जो आपला पदार्थ आहे हा छान असा फुलला नाही. तर पटापट आपल्याला हे कृती करून घ्यायची आहे. आता इथे मी ह्या ताटामध्ये हा पदार्थ वाफण्यासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जे कुठलं भांडं असेल त्यामध्ये तुम्ही वाफवण्यासाठी ठेवू शकता. तर ताटाला अगोदर तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतरच हे मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी लाल मिरची पावडर भुरळत आहे किंवा तुम्ही काळी मिरी पावडर जरी टाकली ना तरीही चालेल. आता हे लगेचच वाफण्यासाठी ठेवूया, पण त्यापूर्वी मी कढाईमध्ये पाणी अगोदर छान गरम करून घेतलेलं होतं. थंड पाण्यामध्ये वाफवायचं नाही, कारण इनोला गरम पाण्याची वाफ लागली की आपला जो नाश्त्याचा पदार्थ आहे ना हा तो छान असा फुलला जाईल. त्यामुळे पाणी अगोदरच आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये हे पंधरा मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती. पंधरा मिनिटांमध्ये हा छान असा वाफला जातो, इथे तुम्हाला दिसतच असेल.
आता हा पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊया. थो थोडक्यात म्हटलं तर हा एक ढोकळ्याचाच प्रकार आहे. तुम्ही याला ढोकळ्याच्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. यावरतून तुम्हाला फोडणी घालायची असेल तर तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता किंवा असाचही हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे हा खाल्ला तरीही छान लागतो. फोडणी घातल्यामुळे हा अजूनच छान लागणार आहे, त्यामुळे तुम्ही यावरतून फोडणीसुद्धा घालू शकता. किंवा याला अजून क्रिस्पी आणि कुरकुरीत करायचं असेल तर तव्यावर दोन चमचेभर तेल टाकायचं आणि दोन्हीही साईडनी छान असा खरपूस आपला भाजून घ्यायचा, त्यामुळे सुद्धा हा अजूनच छान लागतो. तर इथे तुम्हाला दिसत असेल मस्त असा जाळीदार आपला हा नाश्त्याचा पदार्थ इथे तयार झालेला आहे. आता यासोबत वेगळी कुठली चटणीची आवश्यकता नाही, कारण यामध्ये हिरवी मिरची, लसूण अगोदरच आपण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे वेगळी अशी चटणीची आवश्यकता लागत नाही. असाचही खाल्ला तरी हा छानच लागतो. हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिला तरी मुलेसुद्धा आवडीने खातील. जर खायचाच असेल तर तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत हा जो नाश्ता आहे हा खाऊ शकता. अतिशय भारी लागतो. तर एकदा तरी जरूर हा ट्राय करून पहा. सध्या वाटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे हा जो वाटाण्याचा नाश्ता आहे ना हा घरच्यांना सगळ्यांनाच नक्की आवडणार आहे. तर हे पहा काय मस्त असा आपला हा जाळीदार हलका फुलका हा ढोकळा आपण म्हणूया याला, तर हा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
अशाच
भरपूर साऱ्या वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपीज मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.